नमस्कार, मी स्वरा. आज मी तुम्हाला Anda tawa masala बनवून दाखवते. त्यासाठी बघा, बॉईल करून अंडे घेतलेले आहे इथे मी. आता याचे दोन भाग करून घेते. इथे मी सुरीने एका अंड्याचे दोन भाग करून घेतलेले आहेत. आतून एक कट मारायचा, असे दोन भाग होत आहेत. हे असे दिसतात बघा. आता मी सुरुवात करते. इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, जास्त नाही. अंडे फ्राय करून घ्यायचे, बस इथपर्यंतच घ्यायचं तेल. आता तेल छान गरम होऊ देते मी. तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये मी अंडे फ्राय करून घेते. सोडून घ्यायची यामध्ये. इथे बटर कोणी वापरतं, पण मी बटरचा वापर नाही करत, तुम्ही करू शकता. आता त्यामध्ये हळद टाकायची आपल्याला, लाल तिखट, थोडंसं मीठ, जास्त नाही टाकायचं मीठ, नंतर टाकायचंच आहे. आता मी टर्न करून घेते. गॅस थोडासा वाढवते मी. थोडेसे डाग येईपर्यंत फ्राय करायचे आणि चटणी तेलामध्ये नाही टाकायची, कारण ती करपली जाते. नंतरच सोडून घ्यायची चटणी. आता ही साईड मी फ्राय करते. इथे अंडे फ्राय झालेले आहेत बघा. असा डाग येईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आणि लाल तिखट चटणी नंतरच टाकायची, तेलामध्ये नाही टाकायची, कारण ठसका होण्याची शक्यता असते. आता यामध्येच असे सोडून देते मी. गॅस बंद. इथे मी लोखंडाचा तवा ठेवलेला आहे. तुमच्याकडे जर नसेल तर नॉनस्टिक पॅनचा वापर करू शकता किंवा कढईमध्ये केलं तरी चालेल. आता हे गरम होऊ देते मी. तवा छान गरम झालेला आहे. तेल अगोदर टाकायचं नाही आपल्याला. इथे मी दोन मोठे कांदे कापून घेतलेले आहेत. कांदे आपल्याला असेच फ्राय करायचे, ड्राय. कांदा मी परतून घेते. छान लालसर होऊ द्यायचा थोडा. इथे बघा, या स्टेजला येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये तेल टाकून घेते मी. तेल तुमच्या आवडीनुसार ठरवा. तेलामध्ये छान परत एक वेळेस कांदा परतून घ्यायचा.
आता त्यामध्ये हिरव्या 4 ते 5 कट मारून अशा उभ्या मिरची घ्यायची. आता छान मी हे परत परतून घेते आणि भाजून घेते छान. 1 चमचा जिरा टाकायचा, आला लसणाची पेस्ट 1 चमचा. आता छान हे भाजून घेते. एवढं लक्षात द्या की कांदा आपल्याला खूप छान भाजून घ्यायचा, पूर्ण असा एकजीव झाला पाहिजे. हा मिक्सरला टमाटा मी फिरवून घेतलेला आहे, तुम्ही बारीक करून पण टाकू शकता. आता त्यामध्ये मीठ टाकायचं आहे, कारण आपला टमाटा मिठाने छान शिजतो. चवीपुरतं. गॅस वाढवते मी. 5 ते 10 मिनटं शिजून घेते मी. 5 ते 10 मिनटं झालेली आहे. हे बघा किती सुंदर शिजलं गेले टमाटर. हे पूर्ण असं शिजून घ्यायचं, असं तेल सुटेपर्यंत. गॅस वाढवलेला आहे. आता त्यामध्ये गरम मसाला तुमच्याकडे जर नसेल तर स्किप करू शकता. लाल तिखट तुम्ही तुमच्या तिखटानुसार ठरवा, 1.5 चमचे आहे. कोथिंबीर चवीनुसार. थोडासा पाण्याचा वापर करायचा, जास्त नाही करायचा पाण्याचा वापर. आता त्यामध्ये हे अंडी सोडून घ्यायची. हे बघा किती सुंदर दिसते. छान मिक्स करून घ्यायचे. अंडा तवा म्हटलं की तव्यावरच हे केल्या जातं, तुमच्याकडे नसेल तवा पॅनमध्ये करू शकता तुम्ही. थोडंसं पाणी टाकते मी, जास्त नाही टाकते. थोडासा मसाला शिजला पाहिजे. परत एक वेळ हे बघा, आता 2-3 मिनटं झाकण ठेवून वाफ काढून घेते मी.
2-3 मिनटं झालेले आहे, बघूया आपण. हे बघा किती सुंदर कलर आलेला आहे आणि वास पण मस्त येतो. या मसाल्यामध्ये तुम्ही नक्कीच करून बघा. अशा प्रकारे हे बघा किती सुंदर दिसते झणझणीत असा Anda tawa masala. आणि लगेच हे तव्यातून काढून घ्यायचं. लोखंडाच्या तव्यात कुठलीही भाजी वगैरे ठेवायची नाही. चला तर मग रेसिपी नक्कीच आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.